हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुम्हा सगळ्यांचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हा सर्वांना खूप छान, सुखाचा आणि आनंदाचा जाऊ देत हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. त्याचबरोबर कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला अजिबात विसरू नका.
येत्या 25 जूनला वार आहे मंगळवार आणि या दिवशी आलेली आहे अंगारकी संकष्टी चतुर्थी. प्रत्येक महिन्यामध्ये संकष्टी चतुर्थी येते, पण अंगारकी संकष्टी चतुर्थी ही खूप महत्वाची आणि शुभ मानली जाते. जेव्हा संकष्टी चतुर्थी मंगळवारी येते तेव्हा अंगारक योग हा तयार होत असतो आणि या चतुर्थीला अंगारकी संकष्टी चतुर्थी असं म्हटलं जातं. तर या दिवशी अगदी लहान मुलांपासून ते मोठ्यांपर्यंत सर्वजण गणपती बाप्पांचं व्रत करत असतात आणि बाप्पांची विधिवत पूजा करत असतात. लहान मुलं हे त्यांच्या तल्लख बुद्धीसाठी, त्याचप्रमाणे त्यांच्या शैक्षणिक क्षेत्रामध्ये प्रगती होण्यासाठी, मुलांचे सर्व दोष दूर होण्यासाठी लहान मुलं जे आहेत तर ते व्रत करत असतात. आणि अंगारकी संकष्टी चतुर्थी म्हणजे संकटांचा नाश करणारी चतुर्थी मानली जाते. जो खऱ्या मनाने किंवा अगदी श्रद्धेने भक्तीने व्रत उपवास करतो आणि गणपती बाप्पांची विधिवत पूजा करत असतो त्या व्यक्तीला गणपती बाप्पांची विशेष कृपाही प्राप्त होत असते. श्री गणेश त्यांचे सर्व संकट विघ्न दूर करतात आणि त्यांच्या आयुष्यातील सगळ्या चांगल्या मंगल गोष्टी आणत असतात आणि प्रत्येक कार्यामध्ये कामात यश त्यांना मिळवून देत असतात. तर गणपतीला विघ्नहर्ता असं म्हटलं जातं, त्यामुळे आपल्या भक्तांना कोणत्याही संकटात ते एकटे कधीही सोडत नाहीत आणि म्हणूनच या दिवशी व्रतासोबतच आणि बाप्पांच्या पूजेसोबतच काही विशेष प्रभावी असे उपाय सुद्धा केले जातात. तर आजच्या व्हिडिओमध्ये तुमच्यासोबत मी एक अतिशय प्रभावी असा उपाय शेअर करणार आहे. आपल्याला या दिवशी तुम्ही स्वतः उपाशी राहिला तरीही चालेल, पण आपल्याला गाईला एक वस्तू अशी आवर्जून खाऊ घालायची आहे. ही वस्तू खाऊ घातल्यामुळे व्यक्तीच्या सर्व त्रासातून त्याला मार्ग मिळतो आणि व्यक्तीच्या प्रत्येक इच्छा या सुद्धा पूर्ण होतात. त्या व्यक्तीला सुख, शांती, संपत्ती प्राप्त होत असते आणि आलेली संपत्ती ही वाढत जाते. प्रत्येक क्षेत्रामध्ये त्या व्यक्तीची प्रगती होत असते. घरामध्ये सुख, शांती, समृद्धी कायम टिकून राहते. तर असा हा एक अतिशय प्रभावी उपाय तुमच्यासोबत मी आजच्या व्हिडिओमध्ये शेअर करणार आहे. त्यामुळे व्हिडिओ हा स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा, जेणेकरून तुमच्यापर्यंत योग्य ती माहिती पोहोचेल. आणि तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला पण लगेचच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला पण प्रेस करा, म्हणजे मी जेव्हा कधीही नवीन व्हिडिओज अपलोड करेन त्याचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल आणि तुमचा एकही व्हिडिओ हा मिस होणार नाही. तर पहा, गणपती बाप्पांना अतिशय प्रिय असणारा अभिषेक, तुपाचा अभिषेक. गणपती बाप्पांना तुपाचा अभिषेक करणं हे खूप प्रिय आहे. जो व्यक्ती गणपती बाप्पांवरती शुद्ध गाईच्या तुपाचा अभिषेक करतो त्या व्यक्तीला गणपती बाप्पांची विशेष कृपाही प्राप्त होत असते आणि म्हणूनच या दिवशी गाईला सुद्धा खूप महत्त्व देण्यात येतं.
जेव्हा गाईला आपण विशिष्ट तिथींवरती आपण गायीची पूजा करतो, सेवा करतो, तर या गोष्टींना अनन्यसाधारण महत्व असतं. गायीचा आणि गणपती बाप्पांचा हा खूप जवळचा संबंध आहे. जर आपण या दिवशी गायी संबंधित काही उपाय केले तर बाप्पा नक्कीच आपल्यावरती प्रसन्न होतात आणि आपल्या मनामध्ये जर एखादी इच्छा खूप दिवसांपासून असेल तर इच्छा तुम्ही पूर्ण करण्याचा प्रयत्न करत तर तुमची इच्छा ही पूर्ण व्हायला होते आणि तुम्हाला कुठल्याही प्रकारच्या अडचणी येत असतील आणि त्यामुळे जर तुमची इच्छा अपूर्ण राहत असेल, तुम्ही त्यासाठी भरपूर कष्ट मेहनत करताय पण तरी सुद्धा तुमच्या आयुष्यात तुमच्या घरात सुख संपत्ती वाढत नाहीये, पैसा टिकत नाहीये, सतत पैशांच्या अडचणी तुम्हाला येत असतील तर हा एक उपाय तुम्ही नक्की करा. हा उपाय केल्यामुळे सर्व प्रगतीचे मार्ग तुमचे खुले होतील, लक्ष्मी तुमच्यावरती प्रसन्न होईल. तर पहा, गाईला साक्षात माता लक्ष्मीचं प्रतीक मानलं जातं आणि गाईच्या पोटामध्ये 33 कोटी देवी देवतांचा वास असतो. जेव्हा आपण ही वस्तू गाईला खाऊ घालतो त्यावेळेला 33 कोटी देवी देवतांची कृपा आपल्याला प्राप्त होत असते आणि आपल्या मनातल्या सर्व इच्छा मनोकामना या सुद्धा पूर्ण होत असतात. सर्व अडचणी आहेत तर त्या सुद्धा दूर होतात. आणि संकष्टी चतुर्थीला गाईला इतकं महत्व दिलं जातं कारण गणपती बाप्पा हे भगवान शिवशंकरांचे पुत्र आहेत आणि भगवान शिवांचे आवडते पत्र म्हणजे बिल्वपत्र आहे. आणि हे बिल्वपत्र जे आहे तर ते गायीपासून तयार झालेलं असतं आणि म्हणूनच इतकं महत्व या चतुर्थीला दिलं जातं. त्याचबरोबर भगवान गणेशांचा शिरच्छेद केल्यानंतर शिवजींनी गायदान करण्याची शिक्षा यांना झाली होती आणि पार्वतीला तेच द्यावे लागले होते. तर बघा, गायीचा जन्म हा समुद्र मंथनातून झाला आणि काय आहे तर विश्वाची माता ही गाय आहे. तर तुम्हाला सांगितल्याप्रमाणे गायीच्या शरीरामध्ये 33 कोटी देवदेवता हे वास करत असतात आणि गाय ही 11 रुद्रांची आई आणि 8 वस्तूंची कन्या आहे. त्याचबरोबर 12 आदित्यांची बहीण आणि अमृतरूपी दूध देणारी ही गाय आहे आणि म्हणूनच या दिवशी आपल्याला गायीची विशेष मनोकामना पूर्ण करण्यासाठी हा जो उपाय आहे तर तो करायचा आहे. तर तुम्हाला काय करायचं आहे, या चतुर्थीच्या दिवशी सकाळी लवकर उठायचं आहे, स्नान करायचं आहे. स्नान केल्यानंतर तुम्हाला सर्वप्रथम गणपती बाप्पांची विधिवत पूजा करायची आहे आणि बाप्पांच्या मूर्तीवरती तुम्हाला तुपाने किंवा पंचामृताने किंवा स्वच्छ पाण्याने किंवा कच्च्या दुधाने तुम्हाला अभिषेक घालायचा आहे. लाल पिवळ्या रंगाचं वस्त्र असेल तर ते तुम्हाला परिधान करायचं आहे. बाप्पांचं वस्त्र तुमच्याकडे लाल रंगाचं असेल तर ते तुम्हाला बाप्पांना परिधान करायचं आहे आणि बाप्पांच्या कपाळावरती लाल रंगाचा तुम्हाला तिलक हा लावायचा आहे. त्याचबरोबर त्यांना प्रिय असणाऱ्या वस्तू, दुर्वा, जास्वंदाचं फूल हे सुद्धा तुम्हाला अर्पण करायचं आहे आणि पूजा करून झाल्यानंतर तुम्हाला लगेचच हा उपाय करायचा आहे. आता मी तुम्हाला जो उपाय सांगणार आहे तर हा उपाय तुम्ही संपूर्ण दिवसभरामध्ये कधीही करू शकता. संपूर्ण दिवस हा शुभ असणार आहे आणि त्यामुळे संपूर्ण दिवसभरामध्ये तुम्हाला जेव्हा वेळ मिळेल तेव्हा तुम्हाला हा उपाय करायचा आहे. फक्त उपाय करण्याच्या आधी बाप्पांची पूजा ही आपल्याला करायचीच आहे आणि त्यानंतर हा उपाय तुम्हाला करायचा आहे. कारण कोणतीही पूजा पूजेची जी केवळ सेवा आपण जेव्हा करत असतो तर ती बाप्पांच्या साक्षीने आपण करत असतो आणि सर्वप्रथम बाप्पांना पूजनीय म्हणून आपल्याला बाप्पांची पूजा आणि सेवाही करायची आहे आणि पूजा करून तुम्हाला सर्वप्रथम करून घ्यायची आहे. आणि त्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, थोडीशी चण्याची डाळ म्हणजे चण्याची डाळ म्हणजे हरभऱ्याची जी डाळ असते तर ती तुम्हाला भिजवायची आहे. 2 ते 3 तास तुम्हाला ती पाण्यामध्ये भिजवायची आहे. त्यानंतर ती डाळ भिजल्यानंतर त्याची तुम्हाला एक चपाती घ्यायची आहे. चपातीवरती तुम्हाला ही डाळ ठेवायची आहे, त्यावरती तुम्हाला तूप घालायचं आहे आणि ही चपाती तुम्हाला आणि ही चण्याच्या डाळ आणि चपाती जी आहे त्याच्यावरती तुम्हाला एक गुळाचा खडा ठेवायचा आहे आणि ही चपाती तयार केल्यानंतर तुम्हाला ती ताटामध्ये ठेवायची आहे. सोबतच पाणी घ्यायचं आहे, हळदी कुंकू घ्यायचं आहे आणि सर्वप्रथम हा नैवेद्य तुम्हाला तुमच्या देवघरामध्ये असणाऱ्या बाप्पांच्या समोर ठेवायचा आहे. बाप्पांना तुम्हाला प्रार्थना करायची आहे. तुम्ही उपाय सेवा तुम्ही कशासाठी करत आहात तर मनोकामना पूर्ण करण्यासाठी करत आहात तर ती इच्छा तुम्हाला प्रार्थना करून व्यक्त करायची आहे. ते ताट तुम्हाला उचलायचं आहे आणि तुमच्या घराजवळ असणाऱ्या गायीजवळ तुम्हाला जायचं आहे किंवा तुम्ही गोशाळेमध्ये सुद्धा गेला तरीही चालेल. सर्वप्रथम जे पाणी आपल्यासोबत आपण आणलेलं आहे ते गायीच्या पायावरती टाकायचं आहे, गायीला हळदी कुंकू लावायचं आहे आणि त्यानंतर ही जी चपाती आहे तर ती तुम्हाला तुमच्या हाताने गायीला खाऊ घालायची आहे. जेव्हा तुम्ही ही चपाती गायीला खाऊ घालता तेव्हा गायीच्या जिभेचा स्पर्श जर तुमच्या हाताला झाला तर तुमच्या इतका भाग्यवान हा कोणीच असू शकत नाही. नक्कीच तुमच्या आयुष्यामध्ये काहीतरी चांगली बातमी, गोड बातमी तुम्हाला मिळणार आहे आणि तुमच्या आयुष्यामध्ये नक्कीच सगळं काही चांगलं आणि गोड घडणार आहे. आनंदाचे क्षण हे तुमच्या आयुष्यामध्ये येणार आहेत, इतकं शुभ हे मानलं जातं. तर बघा, गायीच्या जिभेचा स्पर्श तुमच्या हाताला होणं म्हणजे चपाती जी आहे तर ती तुम्हाला गायीला खाऊ घालायची आहे आणि त्यानंतर गायीला तुम्हाला दोन्ही हाताने प्रार्थना हा नमस्कार करून प्रार्थना करायची आहे. माता लक्ष्मीचं तुम्हाला नामस्मरण करायचं आहे आणि तुमच्या मनातील इच्छा तुम्हाला प्रार्थना करून व्यक्त करायची आहे. त्याचबरोबर जर तुम्हाला गायीच्या पायाखालची माती जर घेणं शक्य असेल तर थोडीशी माती घरी आणा. घरी आणल्यानंतर त्याची तुम्हाला एक पुडी बांधायची आहे आणि ही माती तुम्हाला तुमच्या घरामधील एखाद्या कोपऱ्यामध्ये ठेवायची आहे. माती आपल्या घरामध्ये ठेवणं गरजेचं आहे. त्यामुळे आपल्या घरामध्ये जर काही वास्तुदोष असतील तर ते दूर होतात. घरामध्ये कितीही अडचणी असतील, संकट असतील, कटकटी, भांडणं, मतभेद, आजारपण, मुलांची प्रगती होत नसेल, कुटुंबाची प्रगती होत नसेल तर यासारख्या सर्व समस्या या दूर होतात आणि म्हणूनच हा एक उपाय तुम्हाला आवर्जून अंगारकी संकष्टी चतुर्थीला करायचा आहे. तर हा एक योग जो आहे तर हा योग किंवा हा जो दिवस आहे तर तो तुम्हाला चुकवायचा नाहीये. तुमच्या मनातील प्रत्येक कठीण इच्छा ही सुद्धा पूर्ण होईल. तर चला, झालेली सेवा ही मी बापांच्या चरणी अर्पण करते. आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल, माहितीपूर्ण वाटला असेल तर व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.